अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी परिवार. तर स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपल्या सर्वांनाच माहिती, येत्या 28 तारखेपासून दत्त जयंतीमुळे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये मंदिरामध्ये अखंड नामजप यज्ञ सप्ताह चालू असतो. तर त्या काळात जी सेवा असते पारायणाची सेवा, तर ते गुरुचरित्राचं पारायण आपण का करावे, त्याचे नियम काय आहेत, त्या सप्ताह काळामध्ये गुरुचरित्र पारायण चालू असताना आपण काय खावे, काय नियम आहेत, तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. ज्यांना स्वामी सेवेत येण्याची इच्छा आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी बसायचं आहे, म्हणजे पहिलीच वेळ आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. आणि व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, बेल आयकॉन बटनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचले जातील. आपले सर्व व्हिडिओ हे स्वामी सेवेचेच असतात, त्यामुळे स्वामी भक्तांपर्यंत, ज्यांना स्वामी सेवेत येण्याची इच्छा आहे त्यांच्यापर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. श्री दत्त जयंती येत्या 4 तारखेला आहे आणि त्यासाठी 28 तारखेपासून आपला सप्ताह सुरू होतोय. त्या सप्ताह काळामध्ये गुरुचरित्र पारायण करण्यासाठी खूप जणांची इच्छा असते. काही घरी करतात, काही मंदिरामध्ये करतात, काही केंद्रामध्ये करतात. केंद्रामध्ये देखील प्रचंड मोठी संख्या असते मित्रांनो. तर नेमकं गुरुचरित्राचं पारायण का करावं ते आपण सुरुवातीला पाहूया. आज आपण संसारात जगत असताना या आयुष्यात आपल्याला अनेक प्रकारच्या समस्या, अडचणी येत असतात, त्याच्यातून मार्ग दिसत नसतात. आणि जर मार्ग निघत नसेल, खूप उपाय करून देखील आपली समस्या सुटत नसेल, तर त्यांनी एक वेळेस गुरुचरित्राचं पारायण नक्कीच करावं. त्यातून आपल्याला, त्या सेवेतून आपल्याला प्रचंड मोठी ताकद मिळत असते. आपल्या संकटांमधून बाहेर पडण्यासाठी आपल्याला मार्ग देखील दिसत असतो. श्री स्वामी समर्थ महाराजांचा, श्री दत्तात्रयांचा आपल्याला आशीर्वाद लाभत असतो आणि त्यांच्यामार्फतच, आपल्या सेवेमार्फत आपल्याला मार्ग देखील निघत असतात मित्रांनो. त्यासाठी गुरुचरित्र पारायण नक्की करावे. आपल्याला मूळ कुलदेवी, कुलदैवत यांचा आशीर्वाद लाभत नसल्यास कुणाकुणाला पितृदोषाचा त्रास असतो, अनेक प्रकारचे शारीरिक मानसिक त्रास असतात, कुणाकुणा वास्तुदोष असतो, भूमिदोष असतो, वाईट शक्ती, निगेटिव्ह विचार आपल्याला त्रास देत असतात. आपली काही चुकी नसताना आपल्याला आपलं प्रारब्ध देखील त्रास देत असतात, आपल्याला सारखं अपयश येत असतं. त्यामुळे देखील श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं एक वेळेस पारायण नक्की करावं. अनेक उपाय करून देखील पितृदोषाची प्रखरता कमी होत नसते, ते आपल्याला वारंवार सारखा त्रास होतच असतो त्या गोष्टीचा. अनेक उपासना केली असेल तरी पण पितृदोष कमतरता होत नाही. आध्यात्मिक प्रगती खुंटत असते. संसारात अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं, गंभीर समस्या निर्माण होतात, एक ना एक संकट आपल्यासमोर उभंच राहत असतं. अशा वेळेस श्री दत्तगुरूंना शरण जाऊन एक वेळेस गुरुचरित्र पारायण नक्की करावे. अशा संकट येत असतील आपल्यावर त्यावेळेस देखील आपण गुरुचरित्र पारायण नक्की करावे. या पारायणातून आपल्याला फलप्राप्ती काय होत असते ते आपण पाहूया. पितृ त्रासापासून मुक्ती भेटत असते, मुंजा त्रासापासून मुक्ती भेटत असते, अघोरी शक्ती आपल्याला त्रास देत असते तर त्यापासून देखील आपल्याला निवारण होत असतं. आपल्याला कुलदेवीचा, कुलदैवताचा आशीर्वाद लाभत असतो. संतती समस्या असेल ती देखील पूर्ण होत असते. मानसिक शारीरिक समस्येचं निवारण होत असतं. असाध्य आजाराचं देखील निवारण होत असतं. पती पत्नीची काय समस्या असेल ती देखील सुटत असतात. घटस्फोट टाळतात. पितृदोषापासून होणाऱ्या सर्व त्रासापासून आपली मुक्ती होत असते. 28 तारीख ते 5 तारीख यांच्यामध्ये जो आपला सप्ताह चालू आहे त्यामध्ये आपल्याला काय खायचं आहे, काय खायचं नाही ते आपण पाहूया. तर यामध्ये आपण गहू खाऊ शकतो, म्हणजे गव्हाची चपाती ही आपल्याला खायची आहे. आपण पालेभाजी खाऊ शकतो, ज्यामध्ये लाल माठ, हिरवा माठ, कोथिंबीर, कढीपत्ता, राजगिरा, पालक, करडई यांचा समावेश आपण करू शकतो. फळभाज्या देखील आपण खाऊ शकतो. बटाटा असेल, टोमॅटो असेल, फ्लॉवर असेल, कोबी असेल, ढोबळी मिरची, हिरवी व लाल मिरची, तोंडुळे असेल, गाजर असेल, रताळे असेल, हे देखील आपण खाऊ शकतो. आणि फळं असतील तर फळं आपण सर्व खाऊ शकतो. आणि तेलाच्या बाबतीत तेल आपल्याला सूर्यफूल आणि करडईचं तेलच वापरायचं आहे. सोयाबीन आणि शेंगदाणा तेल आपल्याला वापरायचं नाही आहे. मसाल्यामध्ये हळद, लाल मिरची, जिरे यांचा वापर आपण करू शकतो. त्यानंतर दूध असेल, दही असेल, ताक असेल, कढी असेल, हे देखील आपण खाऊ शकतो. पारायण काळामध्ये जर वारानुसार कुणाला उपवास असेल, आता खूप लोक उपवास असतो खूप लोकांना, तर या पारायण काळामध्ये जर उपवास असेल तर त्यामध्ये आपण उपवासाचे पदार्थ देखील खाऊ शकतो. त्यामध्ये शिंगाडा पीठ, बटाटे, रताळे, साबुदाणा, राजगिरा हे यांचा समावेश आपण खाण्यामध्ये करू शकतो. आणि काय खायचं नाही ते आपण पाहूया. म्हणजे द्विदल धान्य, कडधान्य असेल, शेंगदाणे, डाळी हे आपल्याला खाण्यामध्ये समावेश करायचा नाही आहे. त्यानंतर गवार, वांगे, कारले, शेपू, मेथी, कांद्याची पात, लसूण असेल, कांदा असेल, मोहरी, वरण, भात यांचा समावेश आपल्याला खाण्यामध्ये करायचा नाही आहे. म्हणजे या 7 दिवसामध्ये आपल्याला यांचा समावेश खाण्यामध्ये करायचा नाही आहे. आणि चहा, कॉफी आपण घेऊ शकतो. त्यानंतर पित्तकारक पदार्थ, वातकारक भाज्या, बाहेरचे पदार्थ, मैदा असेल यांचा आपल्याला सेवन टाळायचं आहे. आणि मित्रांनो, आपल्याला बाहेरचं अन्न म्हणजेच परान्न, एखाद्याच्या घरचं अन्न आपल्याला खायचं नाही आहे. जर तुम्हाला खूप अडचण असेल, घरात बनवण्याची अडचण असेल, तर आपण आपल्या स्वतःच्या पैशाने बाहेर खाऊ शकतो. पण ते कधी खूप अडचण असल्यावर. जर अडचण वगैरे नसेल तर आपण घरी बनवून देखील खाऊ शकतो. शक्यतो बाहेरचे पदार्थ आपल्याला टाळायचे आहेत. आणि जर खूपच अडचण असेल तर आपण आपल्या स्वतःच्या पैशाने विकत आणून बाहेरचे पदार्थ खाऊ शकतो. त्यानंतर आपल्याला गादीवर वगैरे झोपायचं नाही आहे. एक सतरंजी टाकून सतरंजीवर झोपायचं आहे, म्हणजे 7 दिवस आपल्याला गादीवर झोपायचं नाही आहे. आणि हे पारायण जर कोणी घरी करत असेल तर त्यांच्यासाठी केव्हा करायचं आहे, ती वेळ काय आहे ते आपण पाहूया. तर त्यांसाठी वेळ आहे पहाटे 3 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत आपण वाचन करू शकतो. पण त्यामध्ये 12 ते 12:30 दुपारी या वेळेत आपण वाचन करायचं नाही आहे. घरी पारायण करत असाल, इथे तुम्ही पारायण करत असाल, आपलं घर स्वच्छ करायचं आहे. घरात आपल्याला 7 दिवस स्वच्छता ठेवायची आहे. आणि पारायण काळात कुणाला काही अडचण आली, जेणेकरून तुम्ही पारायणाला बसलेले आहात पण एखाद्या अडचणीमुळे तुम्ही करू शकत नसाल, तर ते पारायण न थांबवता आपल्याला दुसऱ्याकडून ते पारायण वाचून घ्यायचं आहे. आणि पारायणाला बसण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या ग्रंथाची पूजा करायची आहे. दत्तगुरूंना स्मरून आपल्याला ती पूजा करायची आहे. त्यानंतर वाचन झाल्यावर देखील आपल्याला पूजा करून त्या ग्रंथाला नमस्कार करून आपल्याला तिथून उठायचं आहे. तर मित्रांनो, ज्यांना ज्यांना केंद्रामध्ये पारायणाला बसायचं आहे तर पारायणामध्ये नाव नोंदवायला सुरुवात झालेली आहे. आपण नक्कीच आपलं नाव केंद्रामध्ये नोंदवावे. आणि मला वाटतंय केंद्रामध्ये 8:30ची वेळ आहे सकाळची, तर त्या वेळेच्या अगोदर आपण केंद्रामध्ये उपस्थित राहून आपलं पारायण पूर्ण करावं. केंद्रामध्ये सामूहिक पारायण असतं, 2 जण वाचक असतात आणि त्यांसोबत आपल्याला वाचायचं असतं मित्रांनो. तर नक्कीच आपल्याला खूप खूप पुण्य भेटत असतं या सेवेमार्फत. ही सेवा आपल्याला श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामार्फत मंदिरातर्फे आपल्याला चालत आलेली आहे. तर या सेवेचा आपण नक्की लाभ घ्यावा. आपल्या सेवा केंद्रामध्ये नाव नोंदवावे. कुणाला घरी करायचं असेल त्यांनी घरी देखील करू शकता. तर नक्कीच श्री गुरुचरित्र पारायण आपण नक्की करावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. श्री स्वामी समर्थ.